चारी वेद प्रतिष्ठित केले म्हणजे चार वेद कोणते? तर ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. तर ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद हे अथर्ववेद, हे चार वेद म्हणजे वेगळे आहेत का? वेगळे नाही. वेद मुळात एकच आहे, ब्रह्मवेद, पण त्याचे भाग विभागून दिले. कशासाठी? तर ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले विषय बोध विदग्धा. एक उपमा दिली आपल्या गुरुला. माझे गुरु कसे? विषय बोध विदग्ध. विषय बोध विदग्ध म्हणजे काय? आता तर सोडून द्या, आपण ह्याचे डायरेक्ट पॅकिंग केलेले तांदूळ आणतो. पण जुन्या काळात असं होतं, तांदूळ पहिले निवडा लागायचे भात करायसाठी. तर ते निवडताना कसे निवडतात हो? खडा ठेवतात आणि तांदूळ फेकून देतात. असंच निवडतात का तुमच्याकडे? कसं निवडतात? खडा टाकून देतात. आमच्याकडे असंच निवडतात, तांदूळ फेकून देतात आणि खडा. विनोद सोडून द्या, ह्याच्यातून सांगायचं काय, विषय बोध विदग्ध हे फार महत्वाची उपमा दिली आहे गुरूंना. जर का आपल्याला एखाद्या गोष्टीचं ज्ञान करून घ्यायचं असेल तर त्याचं पहिल्यांदा आपल्याला वर्गीकरण करावं लागतं. अहो, साधा सत्यनारायण करायचा असला तरी आपल्याला एक लिस्ट करावं लागते. डायरेक्ट सत्यनारायण धरला गेलो मी लगेच घेऊन आलो. मला पहिले कोणत्या एरियामध्ये कोणतं सामान मिळतं, कुठं काय मिळतं, दूध किती आणायचं, दही. तसं ह्या ब्रह्मवेद आहे, हा ब्रह्मवेद दिला या नारायणम पद्मभवम वसिष्ठम, भगवंतानी ब्रह्मदेवाला दिला. पण ह्याचा मनुष्याला काय फायदा आहे? त्याच्यासाठी वेदव्यासांनी त्याचे विभाग केले. विभाग केले म्हणजे संहिता वेगळ्या केल्या नाही. त्याला शब्द वापरलाय गुरुजींनी. पहिल्यांदा सांगितलं की मला शाखाच माहित नाही. शाखा म्हणजे काय? शाखा म्हणजे वेगळी नसते. झाड वेगळं आणि शाखा वेगळी असते का? ते झाडाचंच एक फांटी असते, त्याला शाखा म्हणतो. म्हणजे काय दिलं, जसा एखादं गाणं आहे ते लता मंगेशकरनी म्हणलं, भीमसेन जोशींनी म्हणलं किंवा अजून कोणी अनुप जलोटांनी म्हणलं, गाणं बदलतं का? पण स्वर बदलतात, त्याच्यात त्याचा मागचा भाव बदलतो. तुम्ही एखादं भक्तिगीत साध्या भाषेत ऐका आणि ते डीजे वर ऐका, तुमचे भाव बदलतात. तसंच वेदात.